शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने नेवासा तालुक्यातील सुरेशनगर येथील राजमुद्रा ग्रुप शारदीय नवरात्र उत्सव मंडळाचे मार्गदर्शक सरपंच कल्याणराव उभेदळ यांच्या वतीने महिलांसाठी मोफत नवरात्री दर्शन यात्रा काढण्यात आली होती. त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज व सौ सुनीताताई शंकरराव गडाख यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. नवरात्री उत्सवाचे औचित्य साधून सरपंच कल्याणराव उभेदळ यांच्या पुढाकाराने महिलांसाठी मोफत देवी दर्शन यात्रा उपक्रम कौतुकास्पद असून सर्व महिला भगिनींना भावी निमगाव, मोहटादेवी, धामणगाव देवी, मढी या क्षेत्रांच्या दर्शनाचा लाभ मिळणार आहे. हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार सौ सुनीताताई गडाख यांनी यावेळी बोलताना काढले. त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज यांनी नवरात्री दर्शन यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सौ शैलाताई उभेदळ यांच्या हस्ते सौ सुनीताताई गडाख यांचा सत्कार करण्यात येऊन सरपंच कल्याणराव उभेदळ यांच्या हस्ते स्वामी रमेशानंद गिरीजी बाबांचे संतपूजन करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी उपसरपंच सौ मैनाबाई नाथा बाबर, विठ्ठल पाषाण, भागचंद पाडळे, नाथा बाबर, साहेबा सावंत, अजित उभेदळ, विजय उभेदळ, जिजाबा उभेदळ, ज्ञानेश्वर कुटे यांच्यासह राजमुद्रा ग्रुप शारदीय नवरात्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच कल्याणराव उभेदळ यांनी आभार मानले.
ग्रुप आणि सगळं मित्रमंडळ यांच्या वतीनं तुम्हाला खूप मोठी संधी मिळालेली आहे. जवळजवळ 3 देवींचं तुमचं दर्शन होतंय. तर रेणुका माता, मोठा देवी माझ्या माहेरचे, तर माझा नमस्कार सांगा. आणि तुमचं कायमच कायमच माझ्यावर प्रेम आहे, साहेबांवर प्रेम आहे. तर मी माननीय शंकररावजी गडाख पाटील यांच्या वतीनं तुम्हाला खूप खूप नवरात्रीच्या शुभेच्छा देते. आणि आनंद उत्सव साजरा करा, सगळेजण गाणे घोषणा देत जा आणि जेवढा तुम्हाला आनंद तेवढा मला इकडे आनंद होईल. आणि तुमचे हा प्रवास खूप सुखकर हो हीच देवीला प्रार्थना. आणि तुमचा भविष्यात येत्या काही दिवसातच, जवळजवळ महिन्याभरातच विधानसभा आमदारकीची निवडणूक लागणार आहे, तर त्याच्यासाठी मला तुमचं पहिलं पण सहकार्य होतं, आशीर्वाद होता आणि असाच आशीर्वाद सहकार्य तुमचं मला राहू द्या आणि साहेबांवर पाठीवर हात राहू द्या, हीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. धन्यवाद.
प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.